सदावर्ते, तू जरा नीट राहा. तुझा वेल्डिंगचा चष्मा आहे ना, लवकर शनिवारी फोडायला येणार आहेत आम्ही. तू फक्त सावध राहा.
हा.
आणि हाके जो ओरडतोय ना ओबीसीचा नेता, ओबीसीचा नेता, तू पण जरा नीट राहा म्हणावा, कारण वाचलास तू गेवराईमध्ये.
हा.
पण सदावर्तेला फक्त एवढंच सांगतो, तू नीट राहा आणि नीट शिस्तीत बोल पाटलांबद्दल.
हा.
त्या शनिवार तुम्हाला काय मेळावा असतो ते दाखवतो आम्ही तिकडे येऊन मुंबईमध्ये.
बर, अजून काय सांगसाल?
अजून काय नाही, गावाकडचे तर आमचे गेलेत.
हा.
उद्या आम्ही ट्रक भरून भाकऱ्या ते घेऊन येतो पाटलांच्या आदेशावरून.
हा.
पण या शनिवारी काय मराठ्यांचा उसळ असतो ते अख्ख्या मुंबई जाम करून यांना दाखवतो. आणि सदावर्ते जिथं भेटशील तिथं तुझं तोंड काळा आणि तुला चपलीचा फटके भेटणार.
दाखवता. ओके, शंभर टक्के. पण मला सांगा, मुंबईत जे अम, आपल्या मराठा समाजासोबत ज्या घट- घटना घडल्या त्या कशा वाटतात तुम्हाला?
शंभर टक्के. ते एकदम निंदनीय आहेत. कारण फडणवीसांनी जे आणि नितेश राणे, राणे तू जेवढं ओरडतोयस ना नेपाळी, तू पण नीट राहा.
कोणी केल्या ह्या घटना?
ज्या दिवशी भेटशील ना तुझा पण काम काढेल.
ओके.
फक्त पाटीलचा आदेशच पाहिजे आम्हाला.
लोक म्हणायला लागलेत की वेल्डिंगचा चष्मा फोडला पाहिजे. काय मत आहे तुमचं?
वेल्डिंग चष्मा लवकरच फुटल.